खाली खाली जातात.
इंजेक्शन मारलेलं तिला बी ओळखण नाही. दुसऱ्या सगळ्या ओळखण आहे, असली बी ओळखण आहे सगळ्याला.
तर मेंढीच्या पायाला जखम झाली आहे, आत प्रेम मारायला चालू आहे. वा- वाक वाकडा कर, वाकडा वाकडा जात ना इधर इकडे दे, मारतो बघ.
तर बघू शकता मित्रांनो कसे
काय संपलं काय ह्यात?
उभं जरा उभं.
हम्म, हे बघा, असं औषध मारायला चालू आहे. असं कसं आहे, काळजी घेतली पाहिजे, काळजीपूर्वक केलं पाहिजे सर्व काय. हे बघा कशा प्रकारे स्प्रे सप्लाय. तरी आता आम्ही काय तर डोकं चालवणार आहे, ह्याला बुळूक पाडूया आपण स्प्रेला. तर मित्रांनो तुम्ही बघू शकताय आता बकरा लंगाय लागलाय आपला निळ्या खांडाचा. जे खांड मालक आहेत पांडा भाऊ सांगोलकर, पांडू म्हणतात त्यांना. तर आता बकऱ्याचे नक्की करायला लागलेत त्यांनी. तर आता कशा प्रकारे नक्की करतात बघा. बघा पहिले आता हे वळखण केलेली ती वळखण काढली.
आता ओळख केली ना
हां, तर आता हे वळखण काढून आता नक्की कशा प्रकारे करते ती बघा.
तू काय
हो का, आता नक्की अशा प्रकारे धुवाय चालू केली यांनी.
चाकू
नक्की धुतल्यानंतर परत वळखण करायचे म्हणते जरा बकऱ्याची. वळखण केले बघा कशा प्रकारे. आता वळखण ते झाले, आता नक्क्या कशात असते ते बघा, बघू शकताय तुम्ही. बघा लाईव्ह डेमो, ह्यात काय गलत काय नाही हो का.
पाय
बघा कशा प्रकारे चालू आहे हो का.
पोट पोट घे एक. हे तास तास जरा थोडं
हो का, हे बघू शकताय कशा प्रकारे नक्की करायला लागले ते.
हे तास जरा
आरतीचं टायमिंग झालेलं आहे तिकडे. आता एवढी नक्की बघा कशा प्रकारे करते ते.
बोट जरा बोट पाय शेका
त्याचा पाय शेकायचा.
जखम आहे हो.
हा
जखम आहे त्या.
बघा मित्रांनो, तर बघू शकता तुम्ही आता याचा पाय पाण्यामध्ये का बुडवलेला आहे. गरम पाण्यानं शेकला पाहिजे ना, मग ते असं असं शेकावं लागतंय बघा.
गरम पाणी
बबलू बसतोडे आपलं हे पाणी ओतायला लागले बबलू भाऊ त्यात.
डांबराची गोळी होती ना वाटतं.
सकाळपर्यंत बघायला लागेल.
बंटी भाऊ आहेत आपलं, बंटी भाऊ बबलू भाऊ दोन नाव आहेत ह्यासनी. तर आता या असं बघा पाय वगैरे धुवावं चालू आहे.
सतरा नंबर बघितले मी.
आता दुसऱ्या मेंढ्या चेकिंग करायला चालू आहे त्या. पांडा भाऊ काय चालू आहे नियोजन आता मग?
काय ना बघा, जर लंगा म्हटलं जरा उपचार केला पाहिजे.
हा
जरा आपला आपला पाय दुखा न आपला पाय जरा दुखायला तर आपण किती वळतो.
होय, काट बघतो आपण, त्याला औषध दवा पाणी बघतो. जसं मेंढ्यांची पण बघितलं पाहिजे. तुमचं बरोबर आहे सगळं.
मुक जनावर ह्यांना कळतंय का दुखायला लागले?
हम्म
मुक
हे गरम केलाय वाटतं पाय,
पाय गरम केलाय.
दुसरी मिडी
त्याचा पाय शेकल्यान शेकून झालेला आहे. आता दुसऱ्या मेंढ्यांचं जरा नियोजन बघायचं चालू आहे.
नाही, कुक कुकर कुकर नाही, कुकर कुकर
याचं बारडीमध्ये सोमूट गरम पाणी आहे.
आता हे बालिंग आणलाय, आता बालिंग्याचा पाय बघायचा आहे, पुढचा पाय लंगते वाटते ते.
खाली ठेवा.
हो का, याचं दोन्ही पण पाय का भिजवले तर?
दोन्ही पाय
तर आता हे अशा प्रकारे पाय शेकाय चालू आहे, ते बघू शकताय तुम्ही. मामा हे असं पाय कशा पाय शेकते ते, काय विषय काय आज
पायाला दुःख हे झालं जरा हे.
पायाला जखमा चालू आहे ते.
हा, चिकण्या पडल्या जरा.
हा, म्हणजे चिखल्या म्हणजे ते पाऊस पडल्यामुळं.
हे का, हे का असे चिकल्या पडल्यात, ते असे चिकल्या पडल्या का की लंगत येतं.
हा हे मला तर वाटतं ते पाऊस पडल्यामुळे जरा चिखलात न फिरल्यामुळे ते चिखल राहिलं असं पायामध्ये.
पाऊस पड पाऊस पडल्यामुळे खडं रुतून रुतून
हम्म खडं रुतून परत पावसान पाय जरा ओलं होतात ना, तर त्याच्यामुळे आता असं चालू झालेलं आहे बघा. आता आपल्या खंडात सेवेकरी किती आहेत पांडा भाऊ? काय
दहा जण आहेत, दहा अकरा जण आहेत.
अकरा जण सेवेकरी आहेत बघा निळ्या खंडामध्ये. आणि नवीन आणि काहीतरी येत आहेत ना आता,
हम्म.
आणि नवीन हे चालू आहे. तर निळ्या खंडामध्ये सेवेकरी भरपूर आहेत.
दुसरं बघत
आपलं खांड मालक चांगल्या मनाचं आहे. आपलं पालखी क्रमांक पंधरामध्ये आपण हे जे कारभार राहुल दादा वाघमोडे, खांड मालक आपलं सांगोलकर पांडा भाऊ इथं. तर आता दुसरी मेंढी बघाय चालू केलेली आहे त्यांनी.
दुसरा
आता बघू शकताय तुम्ही कसं कसं नियोजन चालू आहे काय ते.
हे भांडणं करू नका, हे भांडणं करायचं.
भांडणं म्हणजे ते कसं आहे आता त्यांनी त्यांचं चरायचं टायमिंग झालंय ना, ते खेळायला लागले ते.
हा
आता बघा ह्या मेंढीला पण थोडीशी काहीतरी जखम झालेली आहे, आता आपण बघायला लागलोय. हो का, आता याला इथं थोडी काहीतरी जखम झालेली आहे, जखम आपण आता चेक करायला लागलोय.
थांब घ्या देवा आलो.
हे आपलं सांगोलकर पांडा भाऊ इथं बघा, हे आपलं म्हणजे डॉक्टर इथं.
आरती टाइम
त्या चिंदील धरू नका.
याचा विषय कसा आहे माहित आहे का, आपल्या शेळ्या मेंढ्यांचा डॉक्टर व्हायचं असेल तर शिक्षण नसलं तरी चालतंय, पण डोकं मात्र असं असं भिंगिरी कशी भिंगते ना आपली, तसं भिंगली पाहिजे डोकं, तेव्हा कुठे शिकतं. नाही तुम्ही शाळा करचाला, डिग्र्या करचाला, पण त्याचा काहीच उपयोग होणार नाही.
ए, माऊली, हे बघा, हो का, हे चिकली पडली हो काय.
असे चिकल्या पडलेले जरी चेक करायचं असेल तर त्याला जातीवंत मेंढका लागतोय. हा, जातीवंत मेंढका असेल तर ते सगळं क्लिअरपणे कळतं त्याला, नाहीतर उगं शाळा झाले कॉलेज झाले म्हणून ते चालत नाही ना इथं.
आरती चालू झाली तरी आता आम्ही इथं.
आता तिकडं आरती चालू आहे तरी पण आपल्या शेळ्या मेंढ्यांची सेवा चालूच आहे बघा पांडा भाऊजी इकडं. आणि इकडं आपलं डॉक्टर पण आलेत, आपलं आपलं हे धुळदेव डॉक्टर आहे तिकडं बसलेत आपलं, जरा ते जरा बघायला लागले तर मेडिकलमधनं औषध मागवायचं आहे, मग त्या औषधाविषयी जरा माहिती बघायला लागलेत आपलं धुळादेव. हे आपलं धुळादेव पुजारी आहेत, हे आपलं मोहोळ तालुक्याचे इथे.
आता बघू शकताय आता हे आपल्या बालंग्याला टकरे खेळून टकरे खेळून इथं हळद लावायला लागलोय बघा, जखमा झाल्या त्या. हे कसं आहे माहित आहे का, मकाई जास्त चारली का टकऱ्या खेळतात नाही, मका भरपूर चारले असणे. भावी भक्त पण जरा भरपूर चारा पाणी देतात, चारा पाणी त्याने खाऊन जरा बऱ्यापैकी चारा पाणी ते खाल्लाय त्याने, त्यामुळे आता असं नियोजन चालू आहे ना आमचं. तर आता बघू शकता मित्रांनो, आता आपला निळ्या खंडाचं कसं नियोजन चालू आहे ते. आज आपला उटतळा या गावातून उटतळा असल्यामुळे आता मेंढ्या चेक केल्या पाहिजे.
वीस किलोमीटर
वीस किलोमीटरचं रनिंग आहे, वीस किलोमीटर रनिंग कसं पार करायचं तर आता लंगड्या मेंढ्या ते चेक केल्या पाहिजे ना.
मधनं मध मधनं दहा किलोमीटर आहे आणि असं वरनं म्हटलं तर वीस किलोमीटर.
हा हा वीस किलोमीटर अंतरात आम्हाला पार पाडायचं, मधनं तर काय आम्ही जाऊ शकत नाही, कारण रात्री जरा पाऊस पडलाय, काल पाऊस पडल्यामुळे जरा चिखल झालाय ना, आणि मेंढ्या जास्त लागणार.
काटा आहे काटा मेन मेन
मग त्यासाठी आता आम्ही काटे त्यांनी बघायला लागलेत पांडा भाऊ, बघू शकता या मेंढीचा काटा चेक करायला लागलेत त्याने. हो का,
तिकडून.
तर अशा हो का बकऱ्यांच्या अशा टकरी ती लागते त्या बघा. हो का, हे कसं आहे चारा पाणी त्यासनी भरपूर.
तर जय बाळा मित्रांनो, मी सांगोलकर पांडू. या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब.
ठीक आहे, चिकली पडली हो काही.
हो, ह्याला म्हणजे मी आज कसं रे जखम झाली हा का?
ठीक आहे, म्हणजे जखम झाली.
दादा दादा आले, दादा दादा बी गेलो तो
दादा.
कानावर केवढी जखम झाली रे.
कुठं आहे? जखम झाली रे त्याला, बघितले मी. शिंगाला घासून घासून झाले त्याला, कानाला जखम झाली त्या इकडे. जमतो बरं.
हम्म तुम्ही आत में जर थोडं
भात नाही डोळ्यात जाईल. सोडा, चाल चाल, बंद करू, बंद ठेवून चालू राहतो. धरा बकर धरा, सोडा.
जाम जरा की असं का सोडताय?
बस बस झालं.
नाही झालं नाही झालं. मग काय मी कुठं कचरा ही मास्तर मारतो.
हम्म.
धर बंद करू.
पाय कोणते?
नाही पडेल पडेल पडेल. असं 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 तरी असं मुरत.
बघू आता.
हम्म.
हा, चला, जेव जेव.
चला चला चला.
बघू बघू. हे शेळ्याचं खांड. श्री संत सद्गुरू बाळूमामा बागा नंबर पंधरा, कारभारी राहुलदादा वाघमोडे. मी सांगोलकर पांडू. या चॅनलवर तुम्ही नवीन आहेत चला तरी लाईक करा, सबस्क्राईब करा, असंच चॅनलला सपोर्ट करा. कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा झाला. तालुका दौंड, जिल्हा पुणे, गाव आता खडकी गावामध्ये पालखी आहे. आज उठतळा तिकडं बारामती रोडला पालखी जाणार आहे. तुम्ही याला तरी बघू शकता तुम्ही. जय बाळूमामा. आता योगा आमचा सांगोलकर दीपक हजारे, बबलू शेठ या. हे पिवळं खांड पडा, निळं खांड, हिरवं खांड, गुलाबी खांड, लाल खांड, अशा प्रकारे खांड. जय बाळूमामा.